आपले जे काही मतदार आहेत हे मतदार रिलॅक्स होते. 400 पार आपण होणारच आहे, आपण जिंकणारच आहे आणि मग काय आपण कुठे फिरायला गेलो तर चालेल. म्हणजे जिकडे जिंकले तिकडे EVM चांगलं, जिकडे हरले तिकडे EVM set केले. बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चालू आहे तुमचं? गिरे तो भी टांग ऊपर वाली बात आहे. काय ते? म्हणून आता आलेला लोकसभेचा जो अनुभव जो आहे हा लक्षात घ्या आपण. निरंजन खऱ्या अर्थाने पदवीधरांनी विचार पक्का केलाय निरंजनला शिक्का मारण्याचा, त्यामुळे विजय आपला निश्चित आहे. आताच काही लोकांनी पाठिंबा दिला, उमेदवारी मागे घेतली. अभिजित पानसे यांनी उमेदवारी मागे घेतली, त्यांचे अभिनंदन. संजय मोरे कुठे गेले? संजय मोरे, केदार काळे, केदार काळे पालघरचे, मला त्यांनी स्वतः फोन केला, 8,500 मतदार नोंदवले. अरे बोलो बा, महायुतीचा आपला उमेदवार आहे, त्यामुळे आपल्याला महायुती म्हणून निवडणूक लढवायची आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने सर्वांनीच महायुती म्हणून ही निवडणूक आपण मनावर घेतलेली आहे. मागच्या वेळेस मला वाटतं निरंजन होता, संजय मोरे होते आणि नजीब मुल्ला होता. आता संजय मोरे आणि नजीब मुल्ला पण इकडेच आहे, त्यामुळे मागच्या वेळेस 80-85% मतं मिळाली, आता यावेळेस 100% मतं नक्की मिळतील. आणि खरं म्हणजे कोकण हा महायुतीचा बालेकिल्ला ठरलेला आहे. एक भिवंडी अपवाद वगळला तर सर्वच्या सर्व लोकसभेच्या जागा आपण महायुतीने जिंकलेल्या आहेत. खरं म्हणजे ही निवडणूक जी झाली लोकसभेची, या निवडणुकीमध्ये फेक नॅरेटिव्ह अगदी लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी झाली. आणि एवढं या पद्धतीचं मतदान आपण कधी पाहिलं नव्हतं, परंतु आता सगळ्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याची म्हणजे वेळ आलेली आहे आणि सगळ्यांनीच जागृत होण्याची आवश्यकता आहे. या निवडणुकीने आपण खरं म्हणजे थोडं गाफील राहिलो आणि मग ते संविधान बदलणार, 400 पार झाल्यावर मग आरक्षण रद्द होणार, अनेक काय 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 सगळ्या गोष्टी ज्या अगदी तळागाळापर्यंत पोहोचल्या. मला काही लोकांनी तर सांगितलं की महाविकास आघाडीचे लोक तर ह्याच्यात होतेच फेक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये, पसरवण्यामध्ये, परंतु काही NGO देखील यामध्ये होते. आणि ते NGO म्हणजे त्याच्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये नेहमी भूमिका घेण्याचं काम ते NGO करतात. NGO अनेक आहेत, चांगले NGO आहेत, सकारात्मक काम करणारे NGO पण आहेत, परंतु काही NGO जे आहेत खास करून सरकारच्या विरोधामध्ये मत तयार करणारे लोक आहेत. त्याच्यामध्ये मागे देखील मी म्हटलं होतं की हे नक्षल फक्त गडचिरोलीत नाही आहेत, हे अर्बन नक्षल काही NGOमध्ये घुसलेले आहेत आणि त्यांनी अगदी पद्धतशीरपणे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि हे सरकारच्या विरोधातले काही NGO जे आहेत, म्हणजे चांगले NGOच्या बद्दल आम्ही कौतुक करतोच, परंतु मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाव एकच त्यांचं स्वप्न होतं. आणि मोदीजीने तर देशाच्या विकासाचा अजेंडा हातात घेतला होता, पण ह्यांच्या हातामध्ये एकच अजेंडा होता, मोदी हटाव, मोदी हटाव. मोदी द्वेषाने पछाडले होते लोक, पण मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी तर हटले नाही, हटवणारे हटले, मोदीजी बैठ गए वहां पर प्रधानमंत्री पद पे. आता त्यांना चिंता झाली, अब क्या करेंगे. आता काही निरोप इकडून तिकडून यायला लागले, गलती हुई आहे, चुका झालेल्या आहेत. पण यामध्ये खरं म्हणजे याला खरं आपण कधी धार्मिक वळण दिलं नव्हतं. आपण लोकशाहीमध्ये निवडणुका लढवत असताना विकासाला आपण प्राधान्य दिलं. मोदी साहेबांनी 10 वर्षामध्ये या देशामध्ये विकासाची कामं केली, 50-60 वर्षात काँग्रेस करू शकलं नाही. आपण 2 वर्षात देवेंद्रजी आणि मी सुरुवातीला दोघंच होतो. पहिल्या दिवसापासून आम्ही जे निर्णय घेतले लोकहिताचे ते आपल्या समोर आहेत. नंतर अजितदादा आले, परंतु एवढं करून सुद्धा काँग्रेस हे खोटं नरेटिव्ह पसरवण्यामध्ये यशस्वी झालं. यामुळे आपल्याला जागृत राहण्याची आवश्यकता आहे. खऱ्या अर्थाने आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवण्याची किती कामं केली आपण. आज आपल्या सरकारनेच घेतलेले एवढे निर्णय, आपल्या सरकार येण्याच्या अगोदर 2.5 वर्षाचं जे सरकार होतं महाविकास आघाडी, सगळे प्रोजेक्ट, सगळे प्रकल्प ठप्प केले होते. अरे कारशेडचं आंदोलन कोणी केलं? त्याच्यात देखील हेच लोक होते, NGO. हे NGO जे आहेत हे विकास विरोधी NGO होते. अनेक प्रकल्पाला आपल्याला बंदी, सगळ्यांना स्टे दिला होता. आपण आल्यानंतर सगळे स्टे, पहिले आपण देवेंद्रजी आपण कारशेडचा, मेट्रोचा स्टे उठवला, बुलेट ट्रेनचा स्टे उठवला, सगळे स्टे उठवले. सगळे सण उत्सव सुरू होते का अगोदर? सगळं बंद होतं, सगळे घरात बसले होते. मला वाटतं आपलं सरकार आल्यावर गोविंदाचा पहिला सण होता, आपण त्याच्यावरची बंदी उठवून टाकली. गोविंदा मोठ्या उत्साहात साजरा केला लोकांनी. त्यानंतर गणपती, नवरात्रोत्सव, सगळं सगळं एकदम सगळं आपण सगळे निर्बंध मुक्त आपले सण केले, आपली परंपरा, आपली संस्कृती, कारण त्यांच्याकडे संस्कृती नाही, परंपरा नाही, काही नाही. महाविकास आघाडीमध्ये मी काम केलं, मला माहीत आहे की काय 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 सगळ्या गोष्टी ज्या होत होत्या त्या आपण पाहिल्या. आणि मग हे सगळं झाल्यानंतर 2.5 वर्षानंतर आपण निर्णय घेतला, आपलं सरकार बदललं, आपण लोकांच्या तुमच्या मनातलं सरकार आपण आणलं, बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार, युतीचं सरकार आपण आणलं. आणि त्यानंतर 2 वर्षात एवढी कामं आपण केली, एवढी कामं केली, आपल्याला मोदी साहेबांनी केंद्राने देखील भरभरून मदत केली. आणि हे सगळं जे आहे एवढं करून सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्यांनी जागा जास्ती जिंकल्या असल्या तरी मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं मताची टक्केवारी जी आहे ही टक्केवारी फार कमी आपला फरक आहे. आज मुंबईत देखील आपल्याला 2 लाख मतं त्यांच्यापेक्षा जास्त आहेत. आज आपला स्ट्राईक रेट पण उबाठापेक्षा जास्त आहे. आणि त्याचबरोबर आज ही मतांची टक्केवारी पण राज्यातली पाहिली तर मला वाटतं काही पॉईंटच आपण मागे आहोत. आणि म्हणून हे जे काही झालेलं आहे याची पुनरावृत्ती काल परवाच्या दिवशी वारकरी संप्रदायाची मिटिंग होती, आषाढी एकादशीची तयारी, त्यांनाही आम्ही सांगितलं खऱ्या अर्थाने आता जागृत होण्याची आवश्यकता आहे. आणि आपण कुठल्याही धार्मिक त्याला निवडणुकीला कधी वळण दिलं नाही, परंतु ही निवडणूक जी आहे ही एक वेगळ्या पद्धतीने लढली गेली. आणि आज 30 मतदारसंघ आल्यानंतर आता त्यांची भाषा होऊ लागली 180 जागा आम्ही जिंकणार, असं कधी गणित असतं का? आता तुम्हाला सांगतो, कपिल पाटील इकडे आहेत, त्यांना 3-4 मतदारसंघामध्ये आघाडी मिळाली. भिवंडीमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर आपल्या पिछाडीवर जावं लागलं. त्याचबरोबर अनेक आता भामरे धुळ्याचे त्या 5 मतदारसंघात आघाडीवर होते, 1 लाखापेक्षा जास्त. मालेगावला आल्यानंतर 1,94,000 मतं पडली, त्यातली फक्त 4,000 भामरेंना पडली आणि 1,90,000 विरोधी, सगळं लीड तुटलं. त्यामुळे एक एक दोन दोन मुंबईत देखील अशीच परिस्थिती आहे. एक एक ईशान्य मुंबई म्हणा, आपण जे उत्तर राहुल शेवाळे, निकम, आपले यामिनी जाधव, हे सगळं पाहिल्यानंतर 3-3 4-4 मतदारसंघामध्ये आपण आघाडीवर आणि एका दुसऱ्या मतदारसंघात आपण पिछाडीवर गेलो. पण मताधिक्य त्यांनी एवढं घेतलं की या 4 मतदारसंघाचं लीड कापून टाकलं. म्हणजे याचा अर्थ आपले जे काही मतदार आहेत हे मतदार रिलॅक्स होते. 400 पार आपण होणारच आहे, आपण जिंकणारच आहे, आणि मग काय आपण कुठे फिरायला गेलो तर चालेल, परंतु हे फिरणं जे आहे किंवा जे काही रिलॅक्स होणं हे आपल्याला या निवडणुकीमध्ये भोवलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना कार्यकर्त्यांना जागृत होण्याची आवश्यकता आहे. आता वायकरच्या बाबतीमध्ये आज चालू आहे त्यांचं, म्हणाले ते मोबाईल तर वायकरचा माणसाचा नव्हता, तो तिथल्या आतल्या कोणाचा तरी होता, मोबाईलची केस होऊ शकते. ते म्हणाले आता मोबाईलने ते मशीन हॅक केलं, EVM.
मोबाईलने मशीन हॅक केलं. मग राहुल गांधी 2 ठिकाणी निवडून आलेत, त्यांनी त्या EVMवर अविश्वास दाखवावा आणि त्यांनी म्हणावं पुन्हा निवडणुका घ्या. म्हणजे जिकडे जिंकले तिकडे EVM चांगलं, जिकडे हरले तिकडे EVM set केले. म्हणजे जे काय खोटं बोल पण रेटून बोल या पद्धतीने, कारण त्यांना तो जिवारी लागलेला वायकरचा पराभव, जिंकले म्हणजे महाविकास आघाडीचा पराभव. आणि म्हणून असे अनेक आपले मतदारसंघ जे आहेत कमी कमी मताने, सुभा भामरे 2000 मतांनीच पडले मला वाटतं, 2 का 4 हजारांनी. आणि असं जे काही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं त्याच्यावर जे आनंद व्यक्त करतायत चांगला आहे. आता म्हणतात अध्यक्षाला आम्ही सपोर्ट करतो, चंद्राबाबू, अरे चंद्राबाबूंनी तुमचा पाठिंबा मागितलाय कुठं? मागितलाय का तुमचा पाठिंबा? म्हणजे ते का आहे ना आपल्या बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चालू आहे तुमचं? अरे आता मोदीजी जिंकलेत, प्रधानमंत्री बनलेत, ते विदेश दौरा करू लागले, तुम्ही आता इकडे पडणार, सरकार पडणार, सरकार पडणार. आणि आपलं सरकार स्थापन झालं त्यावेळी असंच म्हटलं, लगेच सरकार पडणार 1 महिन्यात, मग दुसऱ्या महिन्यात, 3 महिन्यात, आता 2 वर्ष झाले. मध्ये म्हणाले मुख्यमंत्री बदलणार. काय चालू आहे? आता मोदीजी बसले ठामपणे तिथे. आता 300 पेक्षा जास्तीचं मेजॉरिटी आपल्याकडे आहे आणि मला वाटतं ते आकडा वाढत वाढत जाईल पुढं, त्यामुळे तो आकडा काय. आणि म्हणून हे गिरे तो भी टांग उपरवाली बात आहे. आता काय ते, म्हणून आता आलेला लोकसभेचा जो अनुभव जो आहे हा लक्षात घ्या आपण, आणि त्यामुळे चिंता करू नका. आपण केलेल्या कामाची पोचपावती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता देईल आणि महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येईल.